तर गाईज, आज आहे बुधवार आणि बुधवारी आपण प्लॅन केले की रूमवर चिकन करायचं. श्रावण संपलेला आहे आणि त्यासाठी आपण चिकन घेतले काय अर्धा किलो. तर हे बघा, चिकन आहे, पातेलं गरम करत ठेवलंय आणि इकडे यशो बटर चिकन करत आहे, मी रस्सा करतोय आणि आपला संकेत व्हिडिओ करत आहे. तर आता प्रोसेस अशी आहे की आपण यात मसाला टाकणार आहे. तेल टाकू आधी, तेल गरम करू, त्यानंतर मसाला टाकू आणि चिकन थोडंसं उकळायला टाकू आणि चिकन उकळून झाल्यानंतर मग स्टॉक काढू, अळणी काढू त्याची आणि त्यानंतर अळणीचा मसाला करू. आणि इकडे यश बघा, यश काय करतोय तू?
चिकन घेतलं धुवून, त्यात आलं लसूण पेस्ट ऍड केली आहे, लाल मिरची टाकली आहे, मीठ टाकले आणि आता ते मॅरिनेट करायला 15 मिनिटं ठेवतोय.
आणि पातेल्यात आपण तेल टाकतोय. हे बघा, तेल टाकलं पातेल्यात, तेल बघू शकताय, पातेलं गरम झालेलं आहे. इकडे यशोनं पण बटर चिकनसाठी तेल टाकले. मग आपला आता मसाला भाजायचा टाकला आपण. मग मसाला, सगळे मसाला दाखवू. हे बघा, मसाला टाकलाय. मसाला आता चर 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 भाजणार आहे. त्यात आपण हळद टाकू थोडीशी. अरे बापरे, झाला मसाला गरम. थोडी हळद टाकली. हळद झाली टाकून आणि आता आपण चिकनचं पीस टाकू. आपण यात कांदा टाकणार नाही गाईज, कारण कांदा काय होते, कांदा जर आधी टाकला तर ते कांदा वर तरंगतो रस्स्यावर. हे बघा, झालं आपलं चिकन ओपलंय, झालं बघ. आणि यशो तिकडे पीस भाजायला टाकत आहे.
चिकनसाठी आपण चिकन फ्राय करून घेतलेलं आहे. हे फ्राय झालेले चिकन आता आपण पहिल्यांदा साईडला काढून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आता आपण बटर चिकनची जी करी आहे त्यासाठी करी करायला आपण घेणार आहे.
तर चिकन आपलं शिजलेलं आहे बऱ्यापैकी. आता त्यात पाणी टाकू. तर पाणी गरम करायचं, पातेल्यात पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी गरम झाले की आपण रश्श्यामध्ये टाकू. इकडं यशोचं पण झालेलं आहे. इकडं कांदा कट करायला दिला आहे. कांदा कट करून झाले की मिक्सीला लावू आपण आणि त्यानंतर मग बाकीची प्रोसेस सांगतो. तर गाईज, आपण इथं रस्सा बनवा ठेवला होता, पाणी गरम झालं होतं आणि पाणी गरम टाकलं तर तेवढ्यात काय आमच्या नशिबाला ऑलरेडी लागलेले आहेत, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं. तर गॅस संपला आमचा मेन टायमिंगला गाईज. तर त्यामुळे आम्ही इंजिनियर आहे सगळे, तर इंजिनियरकडे जुगाड असतो गाईज. तर त्यामुळे आपल्याकडे एक इंडक्शन आहे शिल्लक आणि इंडक्शन सोडून अजून एक दुसरी बघा गॅस टाकी आहे. तरी गॅस टाकी चालू आहे, तुम्हाला चालू करून दाखवतो. तरी बघा, गॅस टाकी चालू केलेली आहे आणि त्यानंतर आपण त्यावरती रश्श्याचं शिजायला घालतो, रस्सा ठेवतो त्यावरती. आता रस्सा करू आपण ह्यावरती आणि इंडक्शनवरती आपलं बटर चिकन करू. तर गाईज, आपले नवीन cook, all time dish washer, the Sanket is trying to roast the onion. Guys, बऱ्याच परिश्रमातून जे काही आपला गॅस बंद झाला होता, त्यानंतर तो छोटा स्टोव होता तो बंद झाला होता, तर त्यानंतर आम्ही इलेक्ट्रिक शेगडी आणली. तर अशा ह्या संकटातून आम्ही ऑलरेडी आमचा रस्सा, आपलं बटर चिकन, भात आणि चपाती रेडी झालेले आहेत. तर बघू शकताय रस्सा, रस्स्याची क्वालिटी आणि क्वांटिटी तुम्ही काय बघू शकताय, एक नंबर रस्सा झालेला आहे. आता यशो.
बटर चिकन पण व्यवस्थित झालेलं आहे, फक्त त्याला कलर आला नाहीये.
कलर काय आमचा संपला होता.
चपाती मस्तपैकी आणलेल्या आहेत आपण. हे बघा, छोटी पण आहे पण व्यवस्थित बिना तेलाची चपाती, कोलेस्ट्रॉल होऊ नये म्हणून.
आणि गाईज, भात बघू शकताय. ओके. आणि गाईज बघा, इथं कोशिंबीर आहे. आमच्या संकेत साहेबांनी कोशिंबीर बनवलेलं आहे गाईज. तर जेवू आणि जेवल्यानंतर तुम्हाला भेटू.